सालाबादप्रमाणे जिल्ह्यामध्ये सर्वत्र बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र यावर्षी शेतकऱ्यांनी आपल्या बैलांची सजावट अगदी नाविन्यपूर्ण आगळ्या वेगळ्या पद्धतीने केली असल्याने बैलांवर जी रंगरंगोटी करण्यात आली होती ती शासन करताना शेतकऱ्यांच्या आर्थिक विवंचनेच्या बोलक्या भावना व्यक्त करणारा असल्याने सदर बैलजोडी संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरल्याचं व्हायरल फोटोवरून दिसून आलं, हे मात्र खरंय. यावेळी संघर्षाचा पोळा, कर्जमुक्तीचा पोळा, विसर पडलेल्या सरकारला जागे करण्यासाठी शेतकरी कर्जमुक्तीची आठवण करून देण्यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून त्यांच्या कर्जमाफीचा नारा गगनभेदी आवाजात कुंभकर्णी सरकारला सावध करण्याची जणू काही चढाओढ सुरू झाल्याचं प्रकर्षानं जाणवत होतं. या प्रसंगी सर्वत्र पोळ्याच्या पूर्वसंध्येला आनंददायक वातावरण पसरलं, तरी मात्र आधीच कर्जाच्या बोजात मेटाकुटीस आलेला शेतकरी आणि त्यांची आव्हाने स्वीकारत अगदी शांततापूर्ण वातावरणात आपली कर्जमाफीची मूलभूत मागणी अगदी विवेकबुद्धीने सजावटी दरम्यान मांडणी केली. याविषयी शेतकऱ्याचं सर्वत्र कौतुक केलं जाते, हे मात्र विशेष. सातबारा कोरा हा शेतकऱ्याचा नारा, कर्जमुक्ती हवीच अशी मागणी शेतकऱ्यांनी या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनी समर्थ दर्शवून सरकारला केली. यावर शासन पातळीवर काय भूमिका घेतली जाते यावर संपूर्ण शेतकरी आवासून प्रतीक्षेत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी लाखांदूर तालुका प्रतिनिधी साजन बोकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.